नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझ्या ऑफिसचा हॉलिडे, त्यानिमित्ताने मी आज घरी आहे आणि आज आपल्याला जायचं आहे आरोहीच्या शाळेमध्ये. कशासाठी? तिला सोडायला. त्यानिमित्ताने तुम्हाला आरोहीची शाळासुद्धा बघायला भेटेल. तर बघूया आरोहीची शाळा कुठे आहे आणि कशी आहे आणि कोणती आहे, तुम्हाला आता कळेलच. तर आता वाजलेत 12, 1 वाजताची शाळा आहे. आपल्याला बाईकने जायचं तर आपल्याला 10 मिनटात पण पोचणार. त्यामुळे आता वाजलेत 12 आणि आता बायकोने नाश्ता दिला बघा, काय दिला बघा, मस्त पास्ता केला बायकोने. आता खातो. तू काय खाते? बायकोची भाजी चपातीचा नाश्ता आहे आणि आरोहीचं सुद्धा. मग आरोहीला टिफिनमध्ये देते पास्ता, तर ती त्यामुळे आज नाश्ता नाही करते, ती भाजी चपाती खाते. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा. तर आपण शाळेत जाणार आहे, तर तुम्ही आमच्यासोबत या. कुठे आहे शाळेत दाखवतो, चला. तर मित्रांनो बघू शकताय किती बुक आहेत बघा. फर्स्ट स्टँडर्डला एवढं वजन बॅगेत कसं घेऊन जाणार? किती वजन, प्लस त्याच्यात टिफिन टाकायचा आहे, वॉटर बॉटल, पॅड पण टाकायचं आहे.
पॅड टाकायचं आहे. एक्झाम आहे ना आज, EVS आहे एक्झाम.
हे नाही ना
ते नाही तर टीचर कॉपी राईट.
कॉपी रे. तर मित्रांनो पॅडचं पण वजन वाढलं बघा.
आता लय वजन दिलायस रे, कमी कर बुक, आज एक्झाम आहे.
अरे आता काय करणार, कमी चालू आता
तर आरुही आमची तयार होते, तिकडे बटणं लावते शर्टाला. अरे माझी एकटी एकटी रेडी होते, तिला मदत नाही लागत. हा झालो, किती छानपैकी माझ्या बाबून शर्ट घातला नाही, कलर पण ना.
मी जेव्हा होतो ना पहिलीला तेव्हा तर बुकच घेऊन नाही यायचं,
आणि आता किती बुकं भरलीस ना.
आणि आता बघ तुझा
आ
वाय बघ मम्मी जादूने घातलं आरोने. चल दुसरं काय आहे? बेल्ट तू लावायला तुला, लाव मग फटाफट. आज पाऊस पण नाही आज ना. काय करतेस तू?
बरोबर भरलीस ना बुकं?
हो
आणि हे दिलास हा नाही कलर तर नाही आहे, हा नाही ना, मग दुसरा कुठला कलरचा दिलास?
नाही दुसरा ड्रॉइंगचा दिला ना.
एवढं सर्व काय बी कशाला एवढं छोट्याशा पोरांना देतात. मस्त क्यूटसा एक फ्रॉक.
युनिफॉर्म असतो ना तो शाळेचा तसा प्रॉपर.
एक असं काहीतरी द्यायचं ना की पोरांना बिचाऱ्यांना घालायला इझी जमेल. है ना बिट्टू, तुला आवडतं हे असं असं भिडेसारखं काय?
ये अरू.
बाबाचे पाया तरी पडू दे.
पहिले टिक्का लावून पाया पड बेटा.
अरे मम्मी बोलते की पहिला पाया पड.
मग पड. बस बस.
जय सद्गुरू मम्मा. जय सद्गुरू पप्पा.
पाय पड पाय पड.
जय सद्गुरू.
जय सद्गुरू.
छान वाटतं.
जा टिक्का लाव. माझ्या पण पाया पडायचं आहे.
मग तू लगेच वाकवलेस.
मग पड नाही बेटा, रिवर्स का झालीस? पड माझ्या पाया.
पाया पड. अच्छा एक्झाम
जय सद्गुरू पप्पा.
जय सद्गुरू.
अशा.
येईल तुला लावायला.
येस, लावते की मस्त.
Using my style.
अरे मोठा मोठा येतोय.
जरा फिरव ना.
तसं जरा कमी तरी झालंय.
आरशात बघून लाव बेटा. गुड गर्ल नाही का?
बघू दे.
मस्त टाकू द्या ना.
हाय मित्रांनो, आता आता माझ्या यूएसचा पेपर आहे, तर आता मी स्कूलला जाते. तर माझे स्कूल बघा.
लगेच पाणी.
अरे रिक्षाने जाऊया
नाही गाडी
मग. गाडी नाही ना आपल्याकडे.
हाय
कुठे
गाडी चावी दिली.
गाडी? कुठे आहे?
तर आरोही बसलेली आहे पुढे आणि आता आरोही आमची चालली.
जाऊयात ना.
आज आरोही खूप खुश आहे. <laughs> आज आरोही खूप खुश आहे ना आरू? असतो ना तर तेव्हा तेव्हा आरोही भरपूर खुश असते, कारण आरोहीला ना पप्पा लागतच लागतं ना बेटू. तर आमच्या आरोहीसाठी एक्झाम आहे आज आमच्या आरोहीची. दोघं पण बघताय. आरू
हाय कर, हाय.
थांब, चालू कर, चालू आहे.
जा. अरे बाय कर.
थांब काय एकदा. चॉकलेट दे. थांब ओवी. चॉकलेट दे. हाय का त्यांना?
तर मित्रांनो, आम्ही आरोहीला मस्त सोडून आलो, नंतर जेवलो वगैरे, फ्रेश झालो आणि आता आम्ही बनवत आहोत एक स्पेशल डिश. डिश नाही बोलू शकत, काय बोलू शकतो?
मिठाई.
मिठाई बोलू शकतो, कारण ही शाळेच्या टायमाला भेटायची, 50 पैशाला अशी एवढी भेटायची, मस्त लागायचं, खूप खायचो मी. तू काही खाल्ले?
छान असतं.
तिने सुद्धा खाल्ली, तिच्या पण शाळेत भेटायची. तर बघू शकता आता आम्ही दोघं रेसिपी बनवतोय. रेसिपी तर दाखवणार नाही, पण ती आम्ही जी कशी बनवतोय ते तुम्ही बघा.
मिठाई आमची कशी बनते.
हां,
आपण दिवाळीत पण बनवू है ना तू?
रव्यासारखं दिसायला दिसतंय, पण ते खूप स्पेशल बर्फी बनणार आहे ना.
एवढी इलायची बघ
तर मित्रांनो, फायनली झालंय. हे आपण का लावते तर हे मिश्रण.
एकदम तू मीठ सारखी खाल्लीच नाही.
तर मित्रांनो, त्याला आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं, जेणेकरून ती मस्त अशी
मिठाई सारखी हे त्याला कट करून ठेवायचं असतं.
मिठाईसारखी होईल कडक. चला, नंतर कट करायचं.
करशील, कट करशील?
फ्रीझरमध्ये ह्या खालच्या ठेवूया ना.
कधीतरी एक एक खायची आहे, केलं म्हणून खायची नाही भरपूर, नाही तर मारेन.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण मस्त बर्फी बनवले. खूप मेहनत लागते बनवायला, तुम्ही बघतायत व्हिडिओ. तर आता ह्याला ठेवायचं 3-4 तास बोलले, ठेवूया, त्यानंतर मग बघूया. आणि आपल्याला आरोहीला पण आणायला जायचं आहे. किती वाजता? 6 वाजता जायचं आहे. त्यानंतर आपण चेक करूया. चला, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा, अजून खूप बाकी आहे. झाला कसा होता पेपर?
आन्सर लिहिला?
चल.
तर आता आम्ही घरी चाललो.
होय अरे, पेपर बरोबर लिहिलायस ना आजचा?
आणि
हा.
किती छान, किती मार्क पडतील?
सांगते ना.
किती?
हा? किती पडते?
काय बोलते?
10 of 10.
काय बोलतेस? पक्का? इकडे दाखव चेहरा. जसे जसेच केस हेअरस्टाईल आहे सकाळी जशी बांधले तशी. चल दाखव मग आपण काय बनवलंय. डोळे बंद कर. हा, अरे बापरे, वा हा हा, मस्त झाले या. बर्फी आहे. थांब, कट करून बर्फी सारखं कर मग मी त्याला, है ना?
ए बघ, तेच झालं. ए बघ बर्फी.
बारू टेस्ट तर कर बेटा.
मम्मी काय बघ.
बघ एवढं मस्त बनवलंय, चांगलं लागतं की नाही? थांब थांब, कट करू, कट कर ना, असं नको केलं हो. काय छान आहे ना?
आता टेस्ट लागत.
हा.
आ
रशी पण तरी पण मी काढलंय.
कशाला ते करतो काका डायरेक्ट.
जवळचं
खा बाबा खा.
सेम लागतो.
हा,
फोन ना.
थांब पप्पा, कट कर, बंद करू.
हां.
तू बटणं तर खोल, मी आली खोलायला. थांब. आता पूर्ण कट होते ना.
याला एक एक हे करतो ना शेप, म्हणजे दाखवता येतो आपल्याला.
हो, प्रॉपरली बर्फी वारू माझ्या हातात.
अरे हे घे बेटा. दे मम्मी, आरूला खायला बघू, टेस्ट कर आरू.
थांब, अरे इकडे दाखवा.
मस्त.
हा पूर्ण खाली सांडलं सगळं.
अरे काय टाकला, चाव ना ना ते. वा.
तर मित्रांनो, फायनली बघू शकता तुम्ही आता हे कट केले, अजून मस्त शेप आहे ना.
आमची बर्फी रेडी. छान होणार हा. आणि ते ॲक्च्युली झाले पण छान, मस्त ना, एकदम गोड पण बरोबर आपण प्रमाण.
एकदम परफेक्ट रेसिपी झाली आहे.
हा.
आम्ही दाखवलं नाही रेसिपी, पण तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आम्ही कशी मेहनत केले. जर का तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आरोहीच्या शाळेपासून तिला नेण्यापर्यंत, आणण्यापर्यंत, प्लस दुपारी हे सगळं, तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. जर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.